हाय, नमस्कार, कसे आहेत सर्व? ट्रॅव्हल विथ स्वप्नालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तीन चार टेक घेतल्यानंतर हा माझा फायनल टेक आहे, कारण की चार महिने झालं मी काय व्लॉगिंग कॅमेरा हातात नाही घेतला, व्लॉगच काय काहीच बनवता नाही आलं मला, कारण की कॉलेज चालू होतं. तर आता वेकेशन चालू झाले आणि मी एक मस्त ट्रिप प्लॅन केली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हालाही खूप माहिती भेटेल आणि मला पण खूप माहिती भेटेल. तर मी पहिल्यांदा आउट ऑफ महाराष्ट्र चालली आहे, ते म्हणजे हम्पीला आणि बदामीला ही आपली ट्रिप असणार आहे. आठ दिवसाची ही ट्रिप आहे. तर आता मी कल्याण स्टेशनवरनं बसणार आहे. आपली कल्याण स्टेशन टू हॉस्पेटची आपली ट्रेन आहे, दहाची ट्रेन आहे कल्याण स्टेशनवरनं. मा मागे पुढे पण मागेच होऊ शकते, पुढे तर होऊ शकत नाही ट्रेन कधी. तर आता आपण बसू. मी पूर्ण बॅग वगैरे पॅक केल्यात. आता ओला बुक केली, ओलावाला आणि डायरेक्ट आपल्याला आता निघायचं आहे, ट्रेनने निघायचं आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स संपूर्ण जर्नी शेअर करणार आहे की आपण कल्याणवरनं, मुंबईवरनं, म्हणजे इकडनं आपण हम्पीला आपल्याला जायचं, रेल्वेची कॉस्ट, तिकडनं हॉस्पिटलला पोहोचणार, हॉस्पिटलवरनं आपण परत स्टे आहे तिथे जाणार, त्याची कॉस्ट वगैरे किती लागते, सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आणि तिकीट वगैरे कसं काढायचं हे पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण जशी मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण टोटल कॉस्ट वगैरे सांगितली, तशी पण आपण ह्या व्हिडिओमध्ये सांग सांगूया. चला तर आता भेटते मी तुम्हाला स्टेशनला गेल्यावर डायरेक्ट. मला एक गोष्ट शेअर करायची म्हणून सांगते, ट्रॅव्हल रिलेटेड नाही आहे, मा एक पर्सनल आहे. तर आता मुलींना त्यांच्या घरचे म्हणजे बाहेर असं फिरायला पाठवत, नॉर्मली दुकानावर जायला पण परमिशन नसते काय मुलं मुलींना फिरायला जायची वेगळी गोष्ट आहे. पण माझे पॅरेंट्स मला आउट ऑफ महाराष्ट्र जायला परमिशन देतात. ते माझी जी हॉबी आहे ट्रॅव्हलिंग कंटेंट, मला यूट्यूबवर शूट करायला आवडते, मला ही गोष्ट आवडते, माझी जी हॉबी आहे ती मला पूर्ण करायची, ते परमिशन देतात. ते असं सांगायचं की मला माझे पॅरेंट्स या गोष्टीची परमिशन देतात, ते म मला खूप चांगलं वाटतंय. मला परमिशन भेट, आता काय बोलू मला समजत नाही. खूप प्रॅक्टिस केली मी बोलण्याची, ते पण ब्लॉग बघतील आणि हे बघून माझ्या बहिणी हसतील, पण पण मला असं बोलूसं वाटते म्हणून मी बोलते. मुलींना परमिशन नसते, पण माझे पॅरेंट्स माझ्यावर विश्वास ठेवून मला परमिशन देतात ते, तर मला या गोष्टीचं खूप चांगलं वाटते आणि कधी ना कधी ह्या गोष्टीतनं त्यांना मी प्राऊड फील करून देणार. मला एवढंच बोलायचं होतं, बस.
मी ना कल्याण स्टेशनला आलेली आहे आणि एक तुम्हाला स्टोरी सांगेल मी. आता रेल्वे येईल पाच मिनिटात, तुम्हाला एक मी स्टोरी सांगेल माझ्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत घडलेली. आता रेल्वेमध्ये गेले, रेल्वेमध्ये बसल्यावर तुम्हाला भेटते.
कल्याण मानखुर्द या लोकलचा आणखीन एक प्लॅटफॉर्म क्रमांक नऊवर येत आहे. कल्याण मानखुर्द या लोकलचा आणखीन एक प्लॅटफॉर्म क्रमांक नऊवर येत आहे.
कुठे? इकडेच ना?
कुठं याच्यावर आहे तुमचं?
आता ना मी रेल्वेमध्ये बसली आहे आणि तुम्हाला माझी स्टोरी सांगायची होती एक, की मी आठ वाजल्यापासून ओला बुक करत होते, तर माझी ओला बुकच होत नव्हती, ते लोक कॅन्सल करत होते. आठ वाज आठ नऊ झाले तरी माझी काय बुक झाली नाही. मग मी काय केलं की एकाने केली होती, कारवाल्याने केली होती ॲक्सेप्ट, पण त्याने पण नंतर कॅन्सल केली, कारण की माझं घर थोडं आतमध्ये पडतं, त्याने पण कॅन्सल केली. मग त्याचा नंबर होता, त्याच्या नंबरवरती मी कॉल करून त्याला सांगितलं की म्हणजे एक्स्ट्रा पैसे घे पण मला नेऊन सोड. तर जिथे दोनशे रुपये घेतात तिकडनं त्याने माझ्याकडनं दीडशे रुपये एक्स्ट्रा घेतले, म्हणजे साडेतीनशे रुपये घेतले माझ्या घरापासून ते कल्याण स्टेशनपर्यंत आणि मला आणून सोडलं. तर ही चुकी तुम्ही करू नका कोणीच. तुम्ही आधीच काहीतरी एक ऑप्शन ठेवा. ओला रात्री बुक होत नाही, ओला नसेल तर दुसरं काहीतरी ऑप्शन तुम्ही ठेवा हे करण्यासाठी, पिकअप असे करण्यासाठी. तर आता मी तुम्हाला माझा कोच दाखवते कसा आहे. तर आमचा फोर ह्याचा होता, पण मला ह्याच्यामध्ये भेटले, फोर ह्याचा नाही भेटला, असा भेटला आहे, मग दोन ह्याचा भेटला, तो तो नाही भेटला, हा भेटला. पण हा पण चांगलाच आहे, मी तुम्हाला दाखवते एकदा. तर हा आहे बघा, हा असा फोर ह्याचा होता, पण आम्हाला टू ह्याचा भेटला. बोले चांगलं जे भेटलं ते. तर असं आहे. आणि हे आपण नंतर खाली पण करू शकतो. आणि एकदम इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथं आपल्याला टेबल पण दिला आहे. आणि इथे ह्याच्यामध्ये ना हे पण आता आपण हे आतरून वगैरे झोपू शकतो, उशी वगैरे. हे आपल्याला टू ए सीमध्ये भेटतं. मी जेवले वगैरे आणि आता इथे लॅपटॉप काढलाय, मस्तपैकी लाईट बंद करणार आहे आणि आता पिक्चर बघणार आहे आणि झोपेल त्याच्यानंतर. आणि तुम्हाला डायरेक्ट मी आता भेटेल सकाळी. सकाळी म्हणजे पो उठू उठू ना तेव्हा मी तुम्हाला भेटेल. आता झोपूया, गुड नाईट.
तर आता मी तुम्हाला सांगते की तिकीट वगैरे कसं बुक करायचं. तर सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवरनं make my trip app download करायला लागेल, जी तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटेल. आणि ती डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला इथे ऑप्शन भेटेल बघा. इथे आपल्याला flight, hotels, holiday package, train आणि बस हे ऑप्शन भेटतील. तर आपल्याला जायचे ट्रेन आणि बसच्या ऑप्शनमध्ये. तर ट्रेन आणि बसच्या ऑप्शनमध्ये गेल्यावर अजून एकदा ट्रेन किंवा बस हे दोन सिलेक्शन येतील आपल्याला. तर आपल्याला परत ट्रेन सिलेक्ट करायचं आहे आणि आपण जिथनं गाडीमध्ये बसणार आहे तिथनं आपल्याला ती लोकेशन चूज करायची आहे. जसं की मी कल्याण जंक्शनवरनं बसणार आहे आणि आपल्याला ड्रॉप लोकेशन सिलेक्ट करायची आहे. तर आपण आता हॉस्पिटलला चाललो आहे, तर आपल्याला इथं हॉस्पिट टाकायचं आहे. तर तिथे हॉस्पिट येईल बघा, हॉस्पिट ऑल स्टेशन आपण केलं आहे तिथे. आणि त्याच्या खाली आपल्याला डेट वगैरे सिलेक्शन करायचं आहे. आणि डेट वगैरे सिलेक्ट केल्यानंतर तिथे सर्च मारल्यानंतर आपल्याला क-, ज्या ज्या ट्रेन तिकडे जाणार आहेत त्या ट्रेन आपल्याला अवेलेबल दिसतील हॉस्पिटलला जाणाऱ्या. त्यानंतर सर्च झाल्यानंतर बघा इथे आपल्याला, अ, दिसतात ते ट्रेन, तिकीट वगैरे पूर्ण दिसतं ह्याचं. आणि आपली जो, अ, हॉस्पिटलला जी जाणारी रेल्वे ना ती एकच रेल्वे जाते. त्याचा नंबर आहे, त्याचा नंबर आहे ट्रिपल वन थ्री नाईन हा त्याचा नंबर आहे. तर आपण जसं की बघितलं की इकडनं बस पण आपण सिलेक्ट करू शकतो. तर आपण बसचं ऑप्शन सिलेक्ट केलं आहे आणि जिकडनं आपण जाणार आहेत ते लोकेशन आपण चेक टाकले इथे आणि जिथे ड्रॉप करायचे ते लोकेशन टाकली आहे. तर बस म्हणजे ट्रॅव्हल्स टाईप जे असतात ना, म्हणजे झोपण्याचे सीट असतात त्याचे ते इथे अवेलेबल आहेत. आणि ह्यांचे तिकीट खूप कमी आहेत, बट ते काही जणांना कम्फर्टेबल वाटत असेल तर ते त्याने पण जाऊ शकतात. खूप साऱ्या इकडनं अवेलेबल आहेत. कल्याणवरनं नाही आहे डायरेक्ट, पण ठाणे वगैरे ह्या साईडवरनं आपल्याला ते पिकअप करतील. तर हे बघा इकडे आपण असं सिलेक्ट करू शकतो आणि हे त्यांचे पिकअप पॉईंट आहेत बघा सगळे. तर तुम्हाला दोन्हीपैकी जे कम्फर्टेबल वाटतं ते तुम्ही बुक करू शकता.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर रात्री जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी झोपले आणि आता सकाळचे अकरा साडे अकरा वाजले असतील आणि आपण आता पोचलोय कोपलला. कोपल म्हणून एक हे आहे. त्याच्यानंतर जर जे जे स्टेशन असेल ना ते हॉस्पेट असेल. आपल्याला हॉस्पेट स्टेशनला उतरून आपल्याला तिथून हम्पीला जायचे. डायरेक्ट हम्पीमध्ये रेल्वे ही जात नाही, म्हणून आपल्याला तिकडे जायचे. तर तिकडचा पण खर्च काय होईल, किती होईल, कसा रिक्षा भेटेल वगैरे हे सगळे तुम्हाला सांगते. पण आम्ही ज्यांच्याकडे बुकिंग केली होती ना, तर त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला होता. तर ते आम्हाला पिकअपसाठी पाठवतील आणि जे काय होतील ते मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये की किती घेतात पिकअपचे. आणि तिथलं हॉटेल वगैरे सगळं काय चांगलं असेल तर मी तिथला पण तुम्हाला कॉन्टॅक्ट देईल, जर कोणी येत असेल तर त्यांना त्यांची हेल्प होईल. तर आपण आता डायरेक्ट हम्पी स्टेशनला उतरल्यावरती भेटूया. बाय.
तर आता आहे ना मी हॉस्पिटलवरनं आम्ही आता रिक्षा केलेलं आहे. म्हणजे आमचे जे होते ना त्यांच्याकडे आम्ही बुकिंग केली, त्यांनीच आम्हाला बुक करून दिलं होतं. त्यांनी आता आम्हाला पिकअप केले. आता आम्ही जिथे स्टे करणार आहे तिथे पोहोचू, मग तुम्हाला मी तिथे कसे दाखवते. तर आता ना आम्ही जिथे स्टेसाठी आलो होतो ना तिथे मी पोहोचली आहे. तर आता मी तुम्हाला रूम वगैरे दाखवते. आणि ज्या रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं ना तर त्या रिक्षावाल्याचा मी नंबर इथे मेन्शन करते खाली. ते आपल्याला म्हणजे कोणाकोणाला पूर्ण टूर करायचं असेल ना हम्पीचं वगैरे तर ते फुल डेचं वगैरे करतात. तर त्यांना तुम्ही चार्जेस वगैरे विचारा, ते सांगतील. मी त्यांचा नंबर देते तुम्हाला. बघू त्यांना जर ठीक वाटत असेल तर मी त्यांना सगळ्यांना पण व्हिडिओमध्ये दाखवेल. बट ते माझ्या फ्रेंडचे फ्रेंड आहेत, माझ्या एवढी ओळख नाही आहे. जर झालं दाखवणं तर मी सगळ्यांना दाखवणं. आणि मेन मुद्दा म्हणजे हा आहे, म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की ते काय कॉस्ट आहे स्टेची वगैरे, ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे सगळं, याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मला इथे एक दिवसाचा इथे एक्सपिरियन्स भेटून दे, कसं आहे काय जेवण वगैरे सगळं कसं आहे, मग त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेल सगळ्या ह्या स्टेबद्दल. पण जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर मी इथे खाली तुम्हाला ना ह्यांचा नंबर देते. आणि ब्रेकफास्ट वगैरे हे आपल्यावर आहे की आपल्याला इन्क्लूड करायचं आहे का नाही. तर ह्याचे चार्जेस हे ज्यांनी बुक केलं त्यांनाच माहिती आहे, पण मी ह्यांना एकदा विचारून घेईल, इथले जे आहेत ऑनर त्यांना, आणि मग तुम्हाला हे सगळं शेअर करेल चार्जेस वगैरे. तर आता आपण अशा प्रकारे हम्पीला पोहोचलेलो आहेत. मला असं वाटतं की आता हा व्हिडिओ आपण थांबवावा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जिथे फिरायला जाणार आहे त्याचा असेल व्हिडिओ. आणि ह्या स्टेबद्दलचं ह्याच्याबद्दलचं पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, किंवा मी त्या गोष्टीसाठी एक ना स्पेशल व्हिडिओ बनवेल स्टे वगैरेसाठी, सगळ्या इन्फॉर्मेशनसाठी. तर चला आपण भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आजची कॉस्ट वगैरे सगळं काही जे आहे ना, रेल्वेचं तिकीट सगळं मिळून पर पर्सन पर पर्सन किती जातं ना, मी हे तुम्हाला सगळं ह्या साईडला इथे लिहून देते. इथे दिसत असेल तुम्ही बघा, सगळं दिलेलं आहे. तर आता मी झोका खेळते आणि ते सगळे आल्यावरती फ्रेश वगैरे होऊ, जेवण वगैरे करू. आणि आजचा आमचा काही प्लॅन नाही, आम्ही आज फक्त रेस्ट करणार आहोत. आणि इकडचं लोकल आम्हाला ठिकाण बघायचं आहे कसं काय बस. तर चला भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.